नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मेकअप बॉक्स, ज्वेलरी बॉक्स किंवा बांगड्या ठेवण्यासाठी पण तुम्ही याला म्हणू शकता. आणि फक्त एकाच आयताकृती कापडापासून आहे, जास्त वेळ पण नाही लागत आणि जास्त झंझट पण नाही, अगदी कमीत कमी वेळामध्ये आणि झटपट बनवून तयार होणार आहे. आणि ज्यांना शिवणकाम जमत नाही ज्या ताईंना त्या, त्या पण ताई हा व्हिडिओ बघून नक्कीच अशा पद्धतीचा storagebox, ऑर्गनायझर बॉक्स शिवू शकता. आणि तुम्हाला जर मैत्रिणींनो माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक पण करत चला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. आणि जर तुम्ही आपल्या varshafashion या चॅनलवर पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर आपल्या varshafashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच नवनवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी मी रोज दुपारी एक वाजता आपला नवीन व्हिडिओ घेऊन येत असते. म्हणजे आज बनवलेला व्हिडिओ तुम्हाला उद्या बघायला मिळत असतो, असं मी डेली व्हिडिओ अपलोड करत असते. तर तुम्हाला शिवणकामाची आवड असेल तर नक्की तुम्ही आपल्या varshafashion चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मग जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत फक्त एवढ्याच एका आयताकृती कापडाचा रियूज. तर एवढा एकच पीस लागणार आहे आपल्याला, ठीक आहे. आणि यानंतर मी इथे कडकपणा येण्यासाठी गोणी घेतलेली आहे. तुम्ही गोणीऐवजी कॅनव्हास पेपर घेऊ शकता किंवा मग फॉर्म तुमच्याकडे अवेलेबल असेल तर तो घेतला तरीही चालेल. आता याचं माप, लांबी आणि रुंदी अगोदर तुम्हाला मी सांगते किती घेतलेलं आहे ते, तसं मी इथं लिहिलेलंच आहे. तर याची रुंदी घेतलेली आहे मी पंधरा इंच आणि लांबी घेतलेली आहे बावीस इंच, ठीक आहे. तुम्हाला थोडं मोठ्या साईजमध्ये बनवायचं असेल तर तुम्ही माप, लांबी आणि रुंदी दोन दोन तीन तीन इंच वाढवून घेऊ शकता तुमच्या मनाप्रमाणे, ठीक आहे. तर इथे मी सर्वात खाली अस्तरसाठी इथे शॉपिंग बॅग घेतलेली आहे. तुम्ही ब्लाऊज पीसचा पण अस्तरसाठी वापर करू शकता. तर मी शॉपिंग बॅग ह्याच मापाची अगोदर कटिंग करून घेते. तर मैत्रिणींनो, तुम्ही अस्तरसाठी कोणताही कॉटनचा कपडा किंवा ब्लाऊज पीस पण घेऊ शकता. सर्वात खाली अस्तरसाठी मी शॉपिंग बॅग ठेवून घेतलेली आहे. वरतून गोणी आणि त्यावरतून आपण हे मेन फॅब्रिक ठेवून घेणार आहोत. आणि याला चारही बाजूने स्टिच करून मध्ये मध्ये पण आडव्या उभ्या टिपा मारून पूर्ण भागाला क्विल्टिंग करून घेणार आहोत, ठीक आहे. तर तर मैत्रिणींनो, मी इथे अगोदर टाचणी लावून घेतलेली आहे ठिकठिकाणी, म्हणजे की आपल्याला तीनही कापड स्टिच करायला बरं पडेल, ठीक आहे. तर चला आता आपण स्टिच करूया. मैत्रिणींनो, क्विल्टिंग करून घेण्यासाठी मी अगोदर लांबी आणि रुंदीच्या एका बाजूला स्टिच करून घेत आहे आणि त्यानंतर आपण याच्यावरती आडव्या उभ्या टिपा मारून घेणार आहोत. अगोदर मी टाचणी पण काढून घेत आहे, दोनच बाजूने अगोदर स्टिच केली. आता आपण यावरती आडव्या आडव्या आणि उभ्या उभ्या पण टिपा मारून घेणार आहोत. म्हणजे असं केल्यामुळे काय होतं, कोणत्याही कापडाला आपल्या घोळ वगैरे येत नाही. आपण जर चारही बाजूने अगोदर केली आणि नंतर आडव्या उभ्या टिपा मारायला गेलं तर कुठंतरी चुनी येते, म्हणजे येण्याची शक्यता असते. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने याला आकारात अगोदर टीप मारून घ्या कडेकडेने आणि नंतर आडव्या उभ्या टिपा मारून घ्या, ठीक आहे. तर अशाच पद्धतीने मी या राहिलेल्या सर्व कापडाला उभ्या उभ्या टिपा पण मारून घेते आणि या पूर्ण स्टिच करून झाल्याच्या नंतर आणि एक्स्ट्राचा कपडा पण कट करून घेऊ आणि त्यानंतर मग तुम्हाला दाखवते.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी यावरती आडव्या उभ्या टिपा मारून ही पूर्ण भागाची क्विल्टिंग करून घेतलेली आहे, अस्तर गोणी आणि वरतून मेन फॅब्रिक. आता आपली जिकडनं पंधरा इंच रुंदी आहे त्या साईडने आपल्याला ही झीप अटॅच करून घ्यायची आहे. तर मी तुम्हाला पुन्हा एकदा रुंदीची बाजू मोजून दाखवते. तर बघा पंधरा इंच ज्या साईडने आहे त्या त्या साईडने आपण या अशा पद्धतीने झीप अटॅच करून घेणार आहोत. ठीक आहे, तर व्यवस्थित बघा रनरवाली साईड मी खालच्या साईडने ठेवून घेतलेली आहे आणि याकडे आपण स्टिच करून घेत आहोत. तर मैत्रिणींनो, अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला शिवणकामाचे व्हिडिओ दाखवत असते. तर तुम्ही आपला व्हिडिओ कोणत्या गावातून शहरातून बघता ते पण मला कमेंट्समध्ये नक्की सांगा, म्हणजे मलाही कळेल की माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचत आहे. तर बघा एका साईडने आपण हे रनर स्टिच करून घेतल्याच्या नंतर त्यावरतून पण आपण दाबटीप देऊन घेत आहोत. आता दुसऱ्या बाजूला पण सेम अशा पद्धतीने आपण व्यवस्थित पकडून यावरती पण स्टिच करून घेत आहोत. ठीक आहे, अगदी एक ना एक स्टेप मी तुम्हाला समजावून सांगत असते आणि नक्कीच तुम्ही अशा पद्धतीचा storagebox, ऑर्गनायझर बॉक्स बनवू शकता.
आता याच्यावरती पण आपल्याला अशा पद्धतीने दाबटीप देऊन घ्यायची. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही रनर बाहेर काढून घेऊ शकता, नंतर ते आपण होऊ शकतो. आणि या पार्टला पण आपण अशा पद्धतीने टॉप स्टिच देऊन घेऊया. तर बघा या दोन्ही पण साईडने आपण अशा पद्धतीने दाबटीप देऊन घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये हे जे काही रनर आहे ते ओवून घ्यायचं आहे, जे आपण मगाशी दाबटीप देताना काढून ठेवलेलं होतं ते रनर आपण ओवून घेत आहोत. ठीक आहे, अशा पद्धतीने मी रनर पण ओवून घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला ही बाजू हे एक्स्ट्राचा पार्ट आपण कट करूया. आणि हे रॉंग साईडला टर्न करून घेऊया.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हा पार्ट रॉंग साईडला टर्न करून घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला हा जो काही झिपचा पार्ट आहे तो आपल्याला अशा पद्धतीने थोडासा खाली फोल्ड करायचा आहे. तर तो झिपच्या वरती किती आहे ते मी तुम्हाला एकदा मोजून दाखवते. तर साडेतीन इंच माप सोडून आपण अशा पद्धतीने फोल्ड करून घेत आहोत. मी पुन्हा पुन्हा चेक करत आहे, तुम्हाला पण दाखवत आहे जवळून पण. तर बघा दुसऱ्या साईडने पण मी इथे साडेतीन इंच आहे की नाही ते चेक करत आहे. तर बरोबर आपल्याला झिपच्या वरती साडेतीन इंचाचा ठेवून अशा पद्धतीने प्रेस करून घ्यायचं आहे आणि कडेकडेने या ज्या दोन बाजू आहे त्याला स्टिच करून घ्यायचं आहे. पण मी पुन्हा पुन्हा झिपच्या वरती साडेतीन इंच आहे की नाही ते चेक करत आहे.
मैत्रिणींनो, झिपच्या वरती मी इथे साडेतीन इंचावरती माप सोडूनच ही जी काही झिप आहे ती आपण कडेकडेने या दोन्ही स्टिच करून घेणार आहोत.
तर बघा दोनही साईडने आपण स्टिच करून घेतलेले आहेत कडेकडेने. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इकडनं अडीच बाय अडीच इंचाचा एक बॉक्स कट करून घ्यायचा आहे.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने अडीच इंचावरती मी मार्क करत आहे. तुम्हाला तो खडू गळ्याला दिसत नाही, त्यामुळे मी इथे वेगळ्या कलरचा खडू घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने अडीच बाय अडीच इंचाचा इथे आपल्याला चौकोन ड्रॉ करून घेतलेला आहे आणि असं तो आपल्याला कटिंग पण करून घ्यायचा आहे. आणि राहिलेल्या तीन बाजूंनी पण आपण हा जो काही कट केलेला चौकोन आहे अडीच बाय अडीच इंचाचा तोच ठेवून मी ड्रॉ करून घेत आहे अगोदर लाईन आणि चारही कॉर्नर आपल्याला अशाच पद्धतीने अडीच बाय अडीच इंचाचे कट करून घ्यायचे आहेत. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला एक ना एक स्टेप समजून सांगत आहे. तुम्हाला नक्कीच अशा पद्धतीने मेकअप बॉक्स बनवता येईल. बांगड्या ठेवण्यासाठी पण तुम्ही याचा वापर करू शकता, everydayuse करू शकता, मल्टिपल वापर करू शकता आणि एक ना अनेक याचे उपयोग होतात. तर बघा,
त्यानंतर मैत्रिणींनो आपण याकडेने आणि याकडेने या कोणत्याही दुसऱ्या कापडाची तुम्ही अशा पद्धतीने पायपिंग करून घेऊ शकता. तर मी इथे पायपिंग करून घेते. खालच्या साईडने आपल्याला डबल फोल्ड पण करून घ्यायचे आहे अशा पद्धतीने आणि त्यानंतर इकडनं आपल्याला अशी फोल्ड करून ही पायपिंग करून घ्यायची. तर चला मी ही पायपिंग करून घेते आणि मग दाखवते तुम्हाला. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या दोनही कडेकडेने पायपिंग करून घेतलेली आहे, थोडंसं कट पण देऊन घेतलेला आहे. आता यानंतर मी इथे हँडलसाठी एक गोणी घेतली आहे आणि हाच कपडा घेतलेला आहे. तर एक इंच रुंदीची पट्टी घेतलेली आहे मी गोणीची आणि याची लांबी घेतलेली आहे आपण साडेबारा इंच. ठीक आहे, तर बघा साडेबारा इंचाचा बेल्ट आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला हे जे काय हँडल आहे ते स्टिच करून घ्यायचे आहे. तर चला मी हे बेल्ट स्टिच करून घेते आणि मग तुम्हाला पुढे दाखवते. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हा जो काय बेल्ट आहे तो दोन्ही बाजूने कडेकडेने व्यवस्थित अशी स्टिच करून तयार करून घेतलेला आहे. आता इकडनं आपण जी साडेतीन इंचाचा रुंदी सोडली होती त्या साईडने आपल्याला हा जो काही बेल्ट आहे तो अशा पद्धतीने मध्ये लोटून द्यायचा आहे. व्यवस्थित बघा अशा पद्धतीने आपण हा मध्ये टाकून घेत आहोत आणि बरोबर इथे सेंटरला आपल्याला अशा पद्धतीने पकडायचा आहे आणि हा पॉइंट आणि हा पॉइंट आपल्याला व्यवस्थित असा मॅच करून घ्यायचा आहे. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे अगोदर टाचणी पण लावून घेऊ शकता, म्हणजे आपल्याला स्टिच करायला बरं पडेल. ठीक आहे, आणि या साईडने आपण अशा पद्धतीने दुसऱ्या साईडने हा जो काही बेल्ट आहे तो असा बघून घ्यायचा आहे आणि अशी आपल्याला इथे व्यवस्थित असं सेंटरला लावून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर आतील साईडने बेल्ट बघून घ्यायचा तुम्ही आणि बरोबर तो आपल्याला इथे सेंटरला ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर हा पार्ट आणि हा पार्ट पण आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे. तर मी इथे अगोदर टाचणी लावून घेते
आणि यावरतीच आपण स्टिचिंग करून घेणार आहोत आणि राहिलेल्या दोन बाजू पण आपल्याला अशाच पद्धतीने पकडायच्या आहेत आणि स्टिच करून घ्यायचे आहे. ठीक आहे, तर चला आता आपण स्टिच करूया. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण हे चारही कॉर्नरला व्यवस्थित अशी स्टिचिंग करून घेत आहे.
तुम्हाला मी पूर्ण एक एक स्टेप समजून सांगत आहे, म्हणजे तुम्हाला नक्कीच या व्हिडिओचा उपयोग होईल आणि खूप युजफुल व्हिडिओ आहे. टाकाऊतून टिकाऊ, बेस्ट आउट ऑफ वेस्ट आहे.
तर मैत्रिणी आता आपण या कडेने अशा पद्धतीने आणि या कडेने पायपिंग करून घेऊया. जशी आपण इकडं केली सेम त्याच पद्धतीने ह्या चारही बाजूने आपण अशी ही पायपिंग करून घेणार आहोत. ठीक आहे, तर चला मी ही पायपिंग करून घेते आणि मग दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी चारही कडेने पायपिंग करून घेतलेली आहे. आता यानंतर आपण ही झीप ओपन करून घेत आहोत आणि हा भाग राईट साईडला टर्न करून घेऊया. तर व्यवस्थित याचे चारही कॉर्नर बाहेर काढून घ्यायचे, म्हणजे त्याचा शेप व्यवस्थित असा दिसणार आहे बॉक्स टाईप आणि खूप सुंदर असं दिसतं. आणि फक्त एकाच आयताकृती कापडापासून आपण हे बनवलेलं आहे, कुठेही जॉईंट दिलेला नाही किंवा कुठेही दुसरा कपडा वापरलेला नाही. फक्त एकच आपण बावीस बाय पंधरा इंचाचा आयताकृती कपडा घेतला होता आणि त्यापासूनच आपण हे खूप सुंदर असं हे storage box, organizer box, makeup box बनवलेला आहे.
बघा मैत्रिणींनो, फायनली अशा पद्धतीने आपले मेकअप बॉक्स म्हणा किंवा ज्वेलरी बॉक्स किंवा तुम्ही याच्यामध्ये तुमचं जे काही सामान तुम्हाला ठेवायचं असेल ते याच्यामध्ये तुम्ही ठेवू शकता आरामात. तर बघा मी बांगड्या पण ठेवू शकता तुम्ही, म्हणजे जे एक्स्ट्राचं सामान असतं बघा प्रवासामध्ये वगैरे लागणारं पण तुम्ही याच्यात ठेवू शकता. तर मी याच्यात तुम्हाला किती सामान बसतं ते एकदा ठेवून दाखवत आहे. आणि अजून पण बघा आपली जागा अशी शिल्लक आहे, अजून पण याच्यामध्ये खूप सारं सामान बसणार आहे आपलं. आणि अशा पद्धतीने आणि ही झीप आपण क्लोज करून घेऊया. तर बघा मैत्रिणींनो, खूप सुंदर सावकाश स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला मेकअप बॉक्स, ऑर्गनायझर बॉक्स किंवा तुम्हाला जे काही सामान ठेवायचं असेल याच्यामध्ये तुम्ही ते आरामात ठेवू शकता. अशा पद्धतीने बनवून रेडी झालेला आहे. तर कसा वाटला मैत्रिणींनो तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ ते पण मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि अगदीच सोप्या पद्धतीने मी तुम्हाला याची पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. त्याचबरोबर हा आहे आपला बॉटम, हा हे आपला हँडल आहे, इथे व्यवस्थित तुम्ही असं पकडून कॅरी करू शकता. त्याचबरोबर बॉटम पण बघू शकता. त्यानंतर इकडनं आपली ही साईडचा भाग जिकडनं झीप आलेली आहे हा पण साईडचा पॅटर्न आणि हा आहे आपला बॅक पार्ट. खूप सुंदर सावकाश स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला ह्या मेकअप बॉक्सची म्हणा, स्टोरेज बॉक्स, ऑर्गनायझर बॉक्सची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. तर वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. मैत्रिणींनो, तुम्ही या किटचा मल्टिपल यूज करू शकता, everydayuse करू शकता आणि अगदी युजफुल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असते रोजच. तर तुम्हाला माझे शिवणकाम आवडत असेल, शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक पण करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा.
तसेच मैत्रिणींनो, मी या अगोदर पण असाच एक टिफिन बॉक्स दाखवलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये पिन करते, तो पण व्हिडिओ तुम्ही नक्की बघा.